मित्रांनो, वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1मध्ये करण्यासाठी शासनाने नुकतीच मंजुरी दिली आहे. याबाबत या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे, Unique Marathi युट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1मध्ये करण्यासाठी 4 मार्च 2025 रोजी एक राजपत्र म्हणजेच एक अधिसूचना सरकारच्या माध्यमातून काढण्यात आली. या अधिसूचनेच्या माध्यमातून आता वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1मध्ये करण्यासाठी राज्य सरकारने मंजुरी दिलेली आहे. मित्रांनो, वर्ग 2च्या जमिनी ह्या वर्ग 2मध्ये जर असतील तर वापरकर्त्याला त्या जमिनीची खरेदी विक्री करता येत नाही किंवा त्याच्यावर बरेच सारे निर्बंध राहतात आणि वर्ग 1मध्ये रूपांतर केल्यावर त्याचा काही वापर करायचा किंवा खरेदी विक्री करायची तर त्या वापरकर्त्याला करता येते. आणि याचमुळं वर्ग 1 करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांची अथवा जमीनधारकांची धडपड सुरू असते. यामध्ये बऱ्याच प्रमाणात अर्ज केले जातात, परंतु बऱ्याच दिवसापासून याच्यावरती काही कारणास्तव थोडा स्टे हा आणण्यात आला होता आणि अखेर राज्य सरकारने याला मंजुरी देण्यात आली आहे. यासाठी जिल्हाधिकारी यांच्याकडे अर्ज करावा लागेल. यानंतर अर्जाची तपासणी केली जाईल आणि यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत वर्ग 2च्या जमिनी या वर्ग 1मध्ये रूपांतरित केल्या जातील. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आपण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो.